बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण तिसरे. मला बरोबर ठरल्यावेळी दवाखान्यात खायला मिळायचं. त्यावेळी सपाटून भूक लागायची. भुकेची तोंड ओळख मला नव्हती असं नाही, पण आताची भूक विचित्र होती, कारण भरपूर इंजेक्शन्स आणि औषधांचा मारा यामुळं पोटाची भुकेची आग पडली होती. पोट खपाटीलाच होतं, पण तट तट तुटत होतं. वेदना असह्य झाल्या होत्या. माझ्याजवळ खायला काहीही नव्हतं. रस्त्यावरचे दगड चावून खावावेसे वाटत होते, पण दगड पचवायचे सामर्थ्य माझ्याजवळ नव्हते. बस, आता समोर होता फक्त रस्ता आणि त्यावरून चालणारी मी. रामरायाने सीतामाईला वनात सोडून दिली आणि तिला पटकन वाल्मिकी ऋषी भेटले. मला मात्र पृथ्वीच्या पाठीवर कुणी कुणी नव्हतं. ती आदिमाया शक्ती होती व मी फक्त सिंधू होते. बस, नुसती सिंधू. अजून आठवते मला, त्या दिवशी सोमवार होता. घोळक्या घोळक्याने बाया देवाला हळद कुंकू वाहायला जात होत्या. मला वाटलं आपणही जावं मंदिरात आणि सांगावं देवाला, बघ बघ माझ्याकडे, अरे तुला देव म्हणून घ्यायचा काय अधिकार आहे. पण आत जायची भीती वाटली. माझा अवतार पाहून मंदिरातून लोक मला हकलून लावतील. देव तरी कुठे स्वतंत्र आहे. मंदिरासमोर एका झाडाखाली फडकं टाकून मुलीला ठेवलं आणि डोळे मिटून गाणं म्हटलं. त्यागी येले का राम प्रभूने लक्ष्मण मजला, असा मी काय गुन्हा केला. गाणं पूर्ण झालं. होईल तेवढा जाब मी देवाला विचारला आणि परत प्रवासाला निघायचं म्हणून डोळे उघडले. माझ्यासमोर माझ्या मुलीच्या ममताच्या अंगावर 10-5 पैशांची बरीच नाणी पडली होती. तिला त्याची तमा नव्हती. मी ती सर्व गोळा केली आणि मोजून बघितली. जीवनातली पहिली भीक 2.5 रुपये मिळाली होती, मी न मागता. वाटलं आता काहीतरी घेऊन खावं. इकडं तिकडं बघितलं. हॉटेलं भरपूर होती, पण तिथं जायची हिंमत माझ्यात नव्हती. संस्कृती आड येत होती, कारण माझ्यावर बाळपणापासून ठसेच तसे उमटले होते. माणसाच्या नजरेला नजर देणं तर सोडाच, पण खाली मान घालून चालणं वगैरे. वाटेच्या वाटसरा वाटन मुका जाण, मोठ्याच्या लेकीनं घातली खाली मान.
मी आजपर्यंत कुलवान व शीलवान होते. एका चांगल्या घराण्याची लेकबाळ होते. व्यवस्थित म्हणावे अशी घराण्याची सून होते आणि हीच परंपरा माझ्याजवळ पैसे असूनही समोर जाऊ देत नव्हती. आज मी मर्दाच्या छातीला छाती लावायची तयारी ठेवते, ताट मानेने जगते, कारण खाली बघत चालणं माझ्यासारख्या बाईला एका उघड्यावर पडलेल्या स्त्रीला शक्य नाही. लोक वरून तुडवीत जातात हे मला तेव्हा कळलं. मी हॉटेलमध्ये न जाता एक बाई फुटाणे विकीत बसली होती, तिच्याजवळ गेले. तिला म्हटलं, माई मला फुटाणे दे, विकत दे, पैसे आहेत माझ्याजवळ. त्या बाईने हरवल्याचा शोध लागावा तशा तऱ्हेने विचित्र नजरेने माझ्याकडे बघितलं. रिक्षाला हात दिला आणि मला रिक्षा जबरदस्तीनं बसवून रिक्षा तिच्या घरी घ्यायला सांगितलं. मी रिक्षात बसले होते. नशीब रिक्षाच्या रूपानं पुढं पळत होतं. शांततेचा भंग केला नाही आणि एकदाची रिक्षा गरीब वस्तीत येऊन ठेपली. मला त्या म्हातारीने घरात नेलं. रिक्षाला परत जायचा हुकूम झाला आणि झोपडीचं दार बंद झालं. आत्तापर्यंत मला काळ नेईल तिकडंच जा अशी परिस्थिती होती आणि आज माझी गती थांबली होती. बाहेर पावसानं थैमान मांडलं होतं. विजांचा कडकडा तडतडा आवाज कानठळ्या बसवीत होता. मी असलेल्या झोपडीत अंधार होता. म्हातारी जवळच बसून असंबंध बडबडत होती. मला कशाचाही संदर्भ लागत नव्हता. म्हातारी हात हलवून मला विचारित होती, तू तुझी सुटका कशी करू शकलीस? तुला त्यांनी बांधून टाकलं होतं. तिरडीवरून तुझे हातपाय पण त्यांनी बांधले होते. बाई, तुझ्या बाळीला तुझ्या पोटावरच ठेवलं होतं आणि तू कुठून कशी आलीस? आणि तुझ्या अंगावर नवं पातळ होतं. सते, ते सुद्धा काय केलंस? जाऊ दे, जाऊ दे, मी तुला नवं घेईन, घाबरू नकोस. पण सते, आता घराबाहेर बिलकुल जायचं नाही. बाई, ते लोक तुला परत तसंच बांधून नेतील. बेटा, मी बाहेर गेले की तू आतच राहायचं. मी नाही तुला आता बाहेर पडू देणार. दे दे तुझी बाळी इकडं, तिला तेल लावायला पाहिजे. आता तिच्याकरता सोडलेला पाळणा बांधायला पाहिजे. बाहेर धो धो पाऊस पडत होता. आत आम्ही दोघी रडत होतो. म्हातारला सती भेटली होती. सिंधूला आता आई हवी होती.
मला या बाबीचा उशिरा उलगडा झाला तो असा. म्हातारला एकच मुलगी झाली आणि तिचा नवरा मेला. तिने एकुलत्या एक मुलीला वाढवलं, लाडावलं, भरवलं. तिचं नाव सरस्वती. पण म्हातारनं मधला रस्व काढून तिची सती बनवली होती. मुलीचं लग्न झालं, घर जावई भेटला. कुठला तरी भटक्या जावई तिनं पत्करला, कारण तिला मुलीला दूर करायचं नव्हतं. मुलीला एक मुलगी झाली आणि योगायोग विचित्र असतात म्हणून म्हणतात ते खरं आहे. एक दिवस म्हातारी कामावरून घरी आली. सतीला आवाज दिला. दार उघडत नाही म्हणून तिनं दार लोटून बघितलं तर तिची सती व तिचं बाळ दोघंही चिरनिद्रेत होती. योगायोगाने सतीला मुलगी होऊन 15 दिवस झाले होते आणि आज सती आणि तिचं बाळ विषारी द्रव पिऊन मेली होती. होतं नव्हतं ते सारं काही घेऊन जावई फरार झाला होता. माझी सती मला सोडून गेली ही कल्पनाच म्हातारला सहन झाली नाही. तिचं डोकं फिरलं व ती पागल झाली. मुलीचं प्रेत उचलू देत नव्हती म्हणून शेजाऱ्याने तिला घरात कोंडलं आणि म्हातारीची सती कायमची निघून गेली, परत कधीही न येण्याकरिता. म्हातारी पूर्ण वेडी नव्हती, पण अर्धवट वेडी होती. ती शुद्धीत असली तर बंगल्यावर जाऊन भांडी घासायची, धुनी धुवायची, कधी फुटाणे विकायची. कधीतरी तिचं डोकं फिरलं की फुटाणे फेकून द्यायची व सते सते करीत राहायची. जणू तिला माहीत होतं सती परतणार आहे म्हणून, तिला परत भेटणार आहे. आणि अशीच फुटाणे विकत असतानाच मी समोर आले. कदाचित सतीत आणि माझ्यात पाहायलाही साम्य असेल. योगायोग. म्हणूनच म्हातारला मला घरी न्यायची घाई झाली होती. ती पुन्हा पुन्हा रिक्षावाल्यावर ओरडायची आणि माझ्या काळजाचं पाणी पाणी व्हायचं. पुढील बरी वाईट कल्पना करता येत नव्हती म्हणून असेल. आता मला सुख कशाला म्हणतात ते कळू लागलं. म्हातारी बंगल्यावर कामाला जायची, पण मला झोपडीत बंदिस्त करूनच. मी पुन्हा हरवेन म्हणून ती जाताना दाराला कुलूप लावून जायची. घरी मोरी नसल्यामुळे मला घरातच एक मडकं ठेवून तिने ती अडचण दूर केली होती. अंधारात सकाळी ती स्वतः मला संडासला घेऊन जायची. ती होतीच बिलंदर. तिच्यासमोर येण्याची कुणाची छाती नव्हती. वाघिणीसारखी समोर येणाऱ्याच्या नरडीचा घोट घेणारी ती होती. आता ती माझ्यातच गुंतल्यामुळे शेजाऱ्या पाजाऱ्याने सुटकेचा श्वास टाकला होता. कारण तिची सती बांधून नेऊन दूर कुठंतरी ठेवून आले ते हे सर्व शेजारी होते. त्यामुळं तिचं डोकं फिरलं होतं की ती एक काठी घेऊन शेजाऱ्यांच्या दारात बसायची आणि माझी सती कुठे नेली ते सांग म्हणून जाब विचारायची. या प्रकाराने शेजारीही चिंताक्रांत होते, धास्तावून गेले होते. मी आल्यामुळं त्यांचं संकटच दूर झालं होतं.
ही माझी माता मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत होती. कधीकधी रात्र रात्र हसत होती. कधीकधी सते म्हणून अंगावर हात फिरवून थोपटून रडायची. यावेळेस मात्र मला खऱ्या गुन्हेगारासारखं वाटायचं. एकदा वाटायचं तिला ओरडून सांगावं की मी तुझी सती नाही, मी दुर्दैवी सिंधू आहे. माय, मला जीव लावू नकोस. असे विचार मनात आले की मला भीती वाटायची. सतीचं भूत मला जाब विचारते असं वाटायचं आणि मी अधिकच या माझ्या आईच्या कुशीत शिरायची. मनात विचार यायचा, एक ती आई जिनं जन्म देऊन फडक्यात कन्या दिल्या अन एक ही आई. नाही नाही, मी चुकून तिच्या पोटी जन्माला गेले होते. माझी आई हीच होती. हे सुख अनुभवताना 7 महिन्यांचा काळ कसा गेला कळलेच नाही. पण इथेही नशिबानं पाठ सोडली नव्हती. दुर्दैव घाव कधी घालावा याचीच वाट पाहत होतं आणि तो भयानक दिवस उगवला. त्या काळ्या दिवसाने मायलेकीची ताटातूट करून टाकली. एकच अटॅक आला. 2 रक्ताच्या वांत्या झाल्या आणि पटकन ही माऊली देवाघरी निघून गेली. झाडाला धडकून गेली ममतेची पिसाट माता. मी पंख जमिवले तेव्हा तिने देह ठेविला होता. परत समोर संपूर्ण अंधार. माझी माय आता तथाकथित सतीला सोडून खऱ्या खऱ्या सतीला भेटण्यास निघून गेली होती. कदाचित सतीनेच घाई केली असेल तिला बोलवायची, पण माझी आई मला टाकून गेली होती. आजपर्यंत ही माझी आई सती भेटली म्हणून हसत होती, पण आज माझी माय सतीलाच भेटायला गेली म्हणून मी रडत होते. मला धक्के मारून खोली बाहेर काढण्यात आलं. घर मालकांनी भाड्याचं घर ताब्यात घेतलं. म्हातारीचे दूरचे नातेवाईक येऊन काही किडूक मिडूक शोधू लागले. माझी आई अखेरची झोपली आणि मीच तेवढी रडत होते. वाटले वाटले तिच्या प्रेताला कवटाळून जोरात हंबरडा फोडावा. तिला विचारावं, का का गेलीस माय तू? मग मला सुद्धा का सोबत नेलं नाहीस? एकटीच गेलीस माय? तू सुद्धा स्वार्थीच निघालीस ना? पण मला तिचे नातलग जवळ जाऊ देत नव्हते. त्यांना वाटायचं मी तिच्या अंगावरचे दागिनेच काढीन. अखेर विचार केला, तिच्या तोंडाकडे जाऊच नाही, फक्त पायावर डोकं ठेवून निघावं. तिच्या पायात दागिने नव्हते म्हणून सगळी शक्ती एकवटून जोर केला. प्रत्येकाला धक्का मारून मध्ये घुसायला मी जोर करत होते आणि मला बाहेर घालवायचं निमित्त करून लोक माझ्या स्तनाला हात घालत होते. मी माझा निर्णय बदलला. मध्ये न घुसता गर्दीच्या बाहेर आले. त्यांनी माझ्या इज्जतीला हात घातला होता आणि वाघीण आई नुसतीच डोळे मिटून पडून होती.
ती ती जिवंत असती तर एकेकाचा फडशा पाडला असता, एकेकाला ठेचून मारला असतं तिनं. पण आज ती नाही. माय, मी तुला इथूनच हात जोडते. माझ्यामुळं तुझा आत्मा रडायला नको. तुझा इथूनच निरोप घेते मी. माय, माय, मला परिपूर्ण आशीर्वाद दे. तुझ्यासारखी हिंमत दे. तुझे बळ आता मला दे. मा, मा, माझ्या पायात सामर्थ्य येईल असं काहीतरी कर. माय, तुला माझी ही फटफजिती कधीही आवडणार नाही. मी इथूनच जाते. आता तुला फक्त डोळ्यांनीच बघते. तुला मी शेवटचा स्पर्शही करू शकले नाही. ही टोचणी मी जीवनभर बाळगीन, कारण फार प्रेम केलंस तू माझ्यावर. फार फार जीव होता तुझ्या माझ्या. जाते माय, मी शेवटलं तुला डोळ्यात भरून जाते. आणि मी अखेरचे हात जोडून चालायला लागले. मागे वळून बघितलं नाही. मी पुन्हा उघड्यावर पडले होते. आता फक्त वनवासी होते. तकदीर की कम नसीबी थी वह मरकर भी नहीं निकली. लहेद खोदी लोगों ने तो पत्थर की जमी निकली. परिस्थिती वेगवेगळ्या तऱ्हेने मला डंख मारीत होती. दुर्दैवाचं विष मी किती पचवावं? एकदा मी खऱ्याखुऱ्या इंगळीचं विष पचवलंच होतं की, तेवढं पुरं नव्हतं का माझ्याकरिता? मी किती उभारी धरू? खऱ्या इंगळीचं विष न उतरताच पचवलं होतं मी. पण आजचं हे विषमय जीवन मला भयंकर थकवत होतं. ही घरी असतानाची आठवण. एकदा अंधार मी म्हणत होता. पावसानं थैमान घातलं होतं. अंग ओलं होईल म्हणून बाहेर जायची हिंमतच होत नव्हती. अंधारात पाय घसरून पडेल म्हणून भीतीही वाटत होती. वाटेत चिखल साचला होता. 8 महिन्यांची गर्भवती होते मी. तिसरा मुलगा पोटात होता. संध्याकाळी नवऱ्याने मार मार मारलं होतं, त्यामुळं अंगही ठणकत होतं. पण लघवीला जाणं भाग होतं. तशीच उठले. लाकडाच्या झिलप्या आणि त्याला चोपडलेलं शेण हाताने चाचपडत धडपडत बाहेर जात होते. इतक्यात निखाऱ्यावर हात पडावा असा आग जाळ हाताला झोंबला. एक किंकाळी मारून मी तिथेच पडले. चिखलानं पातळ भरलं. काही वेळानं ग्लानीतच उठून आत आले. तोल जात होता आणि डाव्या हाताची करंगळी वाकडी झाली होती. करंगळी हिरवीगार पडली होती. वेदना काय सांगू, नकळत तोंडातून जोरजोरात हुंदके बाहेर पडायला लागले आणि सासूचं बडबडणं ऐकू आलं.
काय झालं रे इले? रातचं सुट कमी झालं, अति पाहिजे होतं. इतक्यात नवऱ्यानं मागून येऊन जाड्या दोराचा पाठीत सापकन वार केला आणि मी तोंडात पदराचा बोळा पक्का दाबून धरला. अंग गदगदत होतं, पण बाहेर आवाज येऊ नये असाच पाठीवर बसल्या वाराचा अर्थ होता आणि मी तो नियम कसोशीनं पाळत होते. सकाळचा स्वयंपाक जावेनच केला. सर्वजण जेवून कुणी गाई चारायला गेलं, कुणी शेण फेकायला गेलं, कुणी वासराकरता झाडपाला आणायला गेलं, तर कुणी काम संपवून गप्पा मारायला लागलं. मला कुणी जेवसुद्धा म्हटलं नाही. माझी कुणालाही आठवण नाही. मी फक्त बेवारस होते. आजचा दिवस का कुणास ठाऊक मला कुणी घरकाम सांगितलं नाही. मात्र संध्याकाळी जावेनी परातभर पीठ आणून माझ्यासमोर आदळलं. उठले, कारण संध्याकाळची स्वयंपाकाची पाळी माझी होती. मी भाकरी करू शकेन का? अंगावर काटा आला. हाताचं बोट सरळ व्हायलाच तयार नव्हतं. झोपडीत हमेशा अंधारच असायचा. जंगलात रॉकेल मिळायचं नाही. भरपूर लाकडं पेटवून उजेड होईल तेवढाच. चुलीत अजून दोन चार लाकडं रचली आणि कन्हत ऊ हा करीत स्वयंपाकाला लागले. कांदा चिरायला घेतला आणि समोर एक मोठं किटुकलं फिरत आहे हे लक्षात आलं. उमज पडला नाही. असेल बापडं म्हणून कानाडोळा केला. किटुकलं सरकत जाऊन खोल जागेत बसलं आणि मागचा काटा वर खाली व्हायला लागला. आता माझी बोबडी वळली. ती रात्री चावलेली इंगळीच. मोठा विंचू होता तो. तिची माझी तोंड ओळख होऊन एकच रात्र उलटली होती आणि परत ही माझी सात जन्माची वैरीण मला भेटायला आली होती. मला काही कळत नव्हते. बाहेर अहो जाहो करून हाका मारल्या, कुणी आलं नाही. अहो जाहो या सुशिक्षित शब्दांचाच घरच्या लोकांना तिटकारा. मी उठले. कंदिलामध्ये तेल नसलं तरी वात ओली असणार हा माझा अंदाज. कंदील पेटवला. कांदा कापायचा विळा हातात घेतला. उजव्या हाती विळा ठेवून अंगात जेवढी शक्ती हाती तेवढी एकवटून दाब दिला. मी विळा दाबतच गेले. डोळे मिटून घेतले. हातातल्या थरकापामुळे कंदील भडकला हे कळलंच नाही. सासूनं हातातील कंदील हिसडा मारून घेतला तेव्हा मी भानावर आले. इंगळीचे दोन तुकडे झाले होते. तिनेही मरताना काटे मारल्यामुळे विळ्याला 6 छिद्रे पडली होती. लोखंडाने सुद्धा तिच्यापुढे हार मानली होती. डावा हात भाजल्यामुळे काळा पडला होता. इंगळी चावल्यामुळे हिरवी निळी पडलेली करंगळी आता काळी झाली होती. मला वेदनेचं भाजल्याचं दुःख होऊन रडण्याऐवजी मी खुश जोरजोराने हसायला लागले. पुन्हा पुन्हा हसायला लागले. कारण मी आज माझा शत्रू ठार केला होता.
कंदील भडकल्यामुळे त्याला लावलेल्या काचेचे तुकडे तुकडे झाले होते. कंदिलाची काच फोडली म्हणून नवरा लाथा घालीत होता. सासू शिव्यांची लाखोली वाहत काचांचे तुकडे गोळा करत होती. नवरा हाताने व त्याचबरोबर काठीनेही मारत होता. मात्र मला हा मार काहीच वाटत नव्हता. मी हसत होते. डोळ्यांतून पाणी गळत होते. पण नेमकं कशाचं, मारल्याचं की माराचं, काही काही कळत नव्हतं. बैल मारावा तासी आणि बायको मारावी तिसऱ्या दिवशी, हेच तत्व नवऱ्याला माहीत होतं. तत्वाला तडा जात नव्हता. ते त्याच तऱ्हेने वागत होते. आणि अशा तऱ्हेने मी पुन्हा जगत होते, पुन्हा मरत होते. आता ही आठवणसुद्धा धकवून टाकते. तेव्हा मी हेच जीवन जगत होते याचा मला आता धसका बसतो. काही लिटर पाणी अंगावर घेतलं तरी ओझं वाटतं, पण पाण्यात उडी घेतल्यावर असंख्य गॅलन पाणी अंगावर असूनही ओझं वाटत नाही, कारण आपण पाणीमय झालेले असतो. तसेच मी तेव्हा दुःखमय झाले होते, दुःखालाच कवटाळीत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.